मंडळी नमस्कार. अशा प्रकारे आपण दिल्लीला पोचलेलो आहोत. इथे हे सगळं इकडे अवॉर्ड फंक्शन आहे. अवॉर्ड फंक्शनमध्ये इथे हे सगळे अख्ख्या देशातले, जगातले वेगवेगळे लोक आहेत. अ, हा कार्यक्रम जो ऑर्गनाईज केलेला आहे ते एक साऊथ आफ्रिकन ऑर्गनायझेशन आहे, त्यांनी केलेला आहे. आणि अ, छानसा मोठा कार्यक्रम आहे. आपला मित्र जो आहे तो आपल्याबरोबर आहे. तिथे आपले महाराष्ट्र टुरिझमची अशी सगळी माणसं तिकडे आहेत. अ, समोर तिकडे आपल्या मानसी मॅडम आहेत, आपले जयस्वाल सर आहेत, त्याच्यानंतर आपले नवीन एम डी सर तिकडे आहेत. अ, असं सगळं आहे. आणि अ, इथे सगळे इंडस्ट्रीतले मोठी मोठी माणसं सगळे आहेत. पुढचा कार्यक्रम कसा काय होता मंडळी सगळं सांगतोय तुम्हाला. आता सगळं हळूहळू सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज होत आहेत. असं आहे. इथे आपल्याबरोबर वैभव सर आहेत. नमस्कार वैभव आपल्याबरोबर इथे आता दिल्लीला असतो वैभव, आणि अं, माझ्याबरोबर हॉटेल मॅनेजमेंट शिकायला होता. डोंबिवलीचा आहे ओरिजिनली. तर कसं काय दिल्ली आवडते का नाही वैभव?
अगदी आनंदात. आणि जो हा एक आपल्यासाठी मोमेंट ऑफ प्राईड आहे, गर्वाचा काय क्षण आहे, तो आज सहभागी होण्यासाठी चंदन साहेबांनी मला एक अ, आपल्यावर निमंत्रण दिलं आहे, यासाठी मी खूप खूप अ, आभारी आहे चंदनचा आणि सगुणा बागेचा.
<laughs> अरे बस का बस का बस का, thank you so much.
<laughs> Yes yes.
आपल्याला असे आपले वेगवेगळे मित्र मदत करत असतात त्याच्या वेळेला. वैभव दरवेळेला आपल्याला मदत करत असतो.
Saguna Baug.
हे असे वेगवेगळे माणसं आहेत, ते आपल्या आता इन्फॉर्मेशन वगैरे घेत आहेत. ॲज युजल आपल्याला यायला थोडासा उशीर झाला काय, <laughs> आम्ही बाहेर दिल्लीचं जेवण जेवत बसतो, थोडा उशीर झाला, पण अं, छान. पुढचा कार्यक्रम कसा होता ते सगळं सांगतो तुम्हाला. धन्यवाद.